नमस्कार रसिक श्रोते हो, मी रेश्मा. मानवी मनाच्या अंतरंगाचा आरसा म्हणजे कविता. खळाळत्या विवेक सागरातून भावनेला फुटलेली भाषा म्हणजे कविता. आयुष्यातल्या सुखदुःखाच्या उलगडणाऱ्या रेषा म्हणजे कविता. अंतरीचा ज्ञानदीप पेटवून गवसणारी प्रकाशाची दिशा म्हणजे कविता. श्रोते हो, कविता ही अशी हसरी, बोलकी, कधी डोळ्यात पाणी आणणारी तर कधी शब्दानंदाच्या आधारे डोळ्यातलं दुःख सांगणारी. अशाच विविधरंगी कविता आपण सजवतो आहोत आपल्या उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत, ज्यामध्ये आपण ऐकतोय डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या भावस्पर्शी आणि तात्विक कविता रसग्रहणासह. उत्सव भाव भाग 9. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग 9.
कवितेचं शीर्षक मनाच्या तावदानावरून. भुरुभुरु गळत राहतो एकटेपणा मनाच्या तावदानावरून संथपणे. हळूहळू उलगडत जातात आतले कोश, दुसऱ्या जखमा वाहू लागतात, निचरा होतो, किती हलके होतात श्वास पुन्हा, सुटू चाललेला धीर पुन्हा गोळा होतो. मला आठवतात पुष्कळ जुने दिवस. वाटले परकरी पोर असताना आयुष्य जसे हवे वाटले होते तीव्र ओढीने, तसे सगळे जीवापासचे जुळवून सुरू करता येईल जगणे नव्या धारेने. स्वतःची स्वतःशी भेट नसते एवढी तुडुंब नेहमीच. म्हणून मी काठोकाठ भरून जाते सुख म्हणता येईल अशा निळ्या दुःखाने. भुरुभुरु गळत राहतो एकटेपणा मनाच्या तावदानावरून संथपणे.
सुखदुःखाची जाणीव करून देणारे मानवी मनाचे नानाविध कंगोरे अनेक साहित्यिकांनी आपल्या कलाकृतीमधून आविष्कृत केले आणि त्यातून वाचकाला, रसिकाला मंत्रमुग्ध सुद्धा केले. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांनी सुद्धा मनाच्या तावदानावरून या कवितेतून याच मनाचा अचूक वेध घेण्याचा प्रयत्न मोठ्या कौशल्याने केला आहे.
बालपण म्हणजे माणसाला मिळालेलं एक सुंदर विश्व. खरं तर मानवी जगण्यातला सगळ्यात सुंदर आविष्कार कोणता असेल तर ते म्हणजे बालपण. इथे निरागसता असते, निष्पापता असते आणि त्याहून महत्त्वाचं कुठल्याही जबाबदारीची जाणीव नसल्यामुळे एक मोकळेपणा असतो. हा मोकळेपणा घेऊनच बालपण फुलत जातं, चहू अंगानं ते बहरत जातं. या बालपणात सगळं काही भरून पावल्यासारखं वाटतं. सुखाची खरी जाणीव माणसाला फक्त याच काळात होते आणि ते सुख ज्याच्या वाट्याला भरभरून आलं ती व्यक्ती आयुष्यभर सुखाच्या या शिदोरीच्या आठवणींना कुरवाळतच जगत राहते. परंतु एकदा बालपणाची ही चौकट मोडली, माणूस तारुण्यात आला की त्याच्यासमोर जगानं ठेवलेली अनेक आव्हाने येऊन थबकतात. कुटुंबाची जबाबदारी, नातलगांशी होणारी मान अपमानाची स्पर्धा, नाते जुळवण्यासाठी सुरू असलेला एक सुप्त संघर्ष, स्वतःचं करिअर, शिक्षण, मानमरातब, प्रतिष्ठा, पैसा या सगळ्या गोष्टींच्या मागे असलेलं सुख माणूस शोधत राहतो आणि नकळत त्या भोवऱ्यात अडकत राहतो. त्याचं हे गुरफटत जाणं इतकं भयानक असतं की प्रचंड गर्दीत असूनही आपण एकटे आहोत हे त्याला जाणवायला लागतं. आणि मग मानवी मनाचा हाच एकटेपणा दुःखाची लाट त्याच्या आयुष्यात आणतो. खरं तर त्याच्या भोवताली त्याचे म्हणून खूप असतात, पण ते मनापर्यंत पोहोचत नाही. मनाच्या तावदानावर जणू एकटेपणा पावसाची रिपरिप सुरू असावी तसं सतत सुरू असतं. हा एकटेपणाच मग त्याच्या जगण्याचा भाग होतो. खरं तर त्याच्या दुःखाचा भाग होतो. या दुःखाबरोबर जगणं हे नशिबी येतं आणि ते सुद्धा या मनामुळे. एकेकाळी ज्या बालपणात ज्या मनानं अपार सुख भोगलेलं असतं, आज तेच मन दुःखाची जाणीव सतत करून देतं. मग हे दुःख आपल्या व्यक्तीकडून असेल, समाजाकडून असेल, संघर्षामुळे असेल वा स्पर्धेमुळे असेल, पण एकटेपणा हा या मनाला खात जातो. कवयित्री याच एकटेपणावर बोट ठेवते आणि तिला आठवत राहतं स्वतःचं निखळ निरागस बालपण. प्रत्येकाला आठवावं अगदी तसंच.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025.
Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.